सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर काही फोटो आहेत छोटे, आणि मी उमेदवारांना सांगू इच्छितो की बरेच उमेदवार या ठिकाणी फोटो घेऊन येतात, ते ID साईजचे फोटो घेऊन येतात, पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन येतात. कृपा करून 2.5 सेंटीमीटर इंटू 2 सेंटीमीटरचा फोटो जो आहे तो फोटो त्या ठिकाणी घेऊन या. त्याला व्हाईट बॅकग्राऊंड आवश्यक आहे. 4 फोटो, कारण आता या पहिल्यांदाच या प्रक्रियेमध्ये तुमच्या बॅलेट युनिटवर फोटो येणार आहेत, त्याच्यामुळे उमेदवार कोण हे आयडेंटिफाय कधी यस, आणि ते पण कलर फोटो येणार आहेत.
उमेदवाराचा चेहरा बघून यंदा मतदान करता येणार आहे.
त्याच्यामध्ये अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीने पुढच्या काही दिवसामध्ये ते त्याची पद्धत समजून सांगतील. परंतु तुमचे फोटो आता बऱ्याचशा उमेदवारांकडे फोटो उपलब्ध नाही, ते फोटो तुम्ही त्या ठिकाणी घेऊन या. आणि त्यांनी अतिशय चांगलं हे म्हणजे गायडन्ससाठी खाली एक टेबल ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुमचा फॉर्म चेक केला जातो, तुमच्या काही त्रुटी असतील त्याच्यामध्ये त्या घेतल्या जातात. कुणाचाही फॉर्म रिजेक्ट होणार नाही, माझा दावा आहे. तुम्ही जर पद्धतशीरपणे फॉर्म भरला ना तर कुणाचाही फॉर्म रिजेक्ट होणार नाही. उमेदवारांनो तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही कुठल्या पक्षाचे हे नाही. मी तर गेली 4-5 दिवस माझ्याकडे कुठल्याही पक्षाचा उमेदवार येऊ द्या, मी त्याचे फॉर्म चेकिंग करून देतो, कारण एक आपल्याला त्याच्यातलं नॉलेज आहे, आपल्याला त्याची माहिती आहे. आणि अजूनही कोणाला जर काय अडचण असेल ना तर मी तुमच्यासाठी सदैव हजर आहे. मी आता माझा स्वतःचा माझ्या सौभाग्यवतीचा फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे, मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. मी आता माझा फॉर्म भरून थोडा निवांत आहे. तुम्हाला आज उद्या कधी जर गाईडलाईन्स हवी असेल, की अपक्ष उमेदवार असू देत, कुठल्या राजकीय पक्षाचे असू देत, परंतु तुम्हाला लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार तुम्ही कृपा करून गमावू नका. तुम्हाला काही गाईडलाईन्स लागल्यात तर संभाजी शिंदे तुमचा मित्र म्हणून तुमच्यासमोर त्या ठिकाणी निश्चित आधार आहे. माझ्या कार्यालयात तुम्ही कधी या, मला फोन करा, मी तुम्हाला सेवा त्या ठिकाणी देईल. कारण लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार, तो सामान्य कार्यकर्ता गरीब असू दे श्रीमंत असू दे त्याला अधिकार आहे. प्रत्येकाला एक वोट आहे, बाबासाहेबांनी दिलाय, अंबानीला पण एक वोट आहे आणि या ठिकाणच्या अनिकेतला पण एक वोट आहे आणि संभाजी शिंदेला पण एक वोट आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो लोकशाहीचा अधिकार त्या ठिकाणी पूर्ण करा. आणि तुम्हाला काय मदत लागली तर निश्चितपणे आमच्याकडे या शहराचा नागरिक म्हणून या ठिकाणी ते आपलं कर्तव्य आहे. या शहराचे एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आपण निश्चितपणे सगळ्यांना मदत करू.
प्रचारामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. जे आपण प्रत्येक घरोघरी जातोय ते केंद्रामध्ये आमचे नरेंद्र मोदी साहेब आहेत पंतप्रधान, त्यांनी ज्या सुविधा केलेल्या आहेत, ज्या योजना केलेल्या आहेत, जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी केलेल्या योजना, आपल्या इथले खासदार आहेत, आपल्या इथले जे आमदार साहेब आहेत, आमचे आप्पा आहेत, त्या आप्पांनी ज्या घरोघरी योजना पुरवलेल्या आहेत, आपल्या बदलापूर शहराचा जो विकास केलेला आहे, सर्वांगीण विकास आहे, तो विकास घेऊन आम्ही प्रत्येक मतदाराकडे जातो आणि प्रत्येक मतदाराला विनंती करतो की भाजप सरकारने जसं तुमचं सगळं काम केलेलं आहे तसं तुमच्या भाजपाच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा ही विनंती करतो. आणि आपल्या ज्या लाडक्या रुचिता वहिनी आहेत, ज्या भाजपाच्या नगराध्यक्ष पदासाठी आहेत, तर त्यांचा स्वभाव सुस्वभाव आहे आणि सर्वांना मिळून मिसळून घेतात, सर्वांमध्ये आदराने आणि प्रेमाने वागतात. त्यामुळे नक्कीच त्यांना जास्तीत जास्त मतं मिळतील. आणि प्रत्येक घरामध्ये आम्ही जाऊन सांगतो की आमच्या रुचिता वहिनींना नगराध्यक्षपदासाठी एक बटन नगराध्यक्षपदासाठी दाबा, एक भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासाठी दाबा. आणि ह्यावेळेस पॅनल सिस्टम असल्यामुळे प्रत्येक पॅनलमध्ये जेंट्स उमेदवार आहे आणि एक महिला उमेदवार आहे. तर प्रत्येक प्रभागातील महिलांसाठी ते खूप चांगलं होणार आहे की ते प्रत्येक प्रभागातील महिला या महिला नगरसेविकेशी संवाद साधतील. आतापर्यंत प्रत्येक प्रभागामध्ये एक जेंट्स नगरसेवक असायचा, तर त्या प्रभागातील महिलांना महिला नगरसेविका नसल्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम्स हे शेअर करता येत नव्हते. पण आता बदलापूरमध्ये महिला नगरसेविका पण होतील आणि आपल्या ज्या महिला नगराध्यक्ष आहेत त्या महिला नगरसेविकांना महिला नगराध्यक्ष असल्यामुळे बदलापूर नगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थाने न्याय मिळेल अशी मी आशा करते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.